माजी स्थायी समिती सभापती माजी नगरसेवक दयाशंकर शेट्टी यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी सभापती, अप्रभाग समिती व माजी नगरसेवक दयाशंकर शेट्टी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर, स्टिक, वॉकर असे अनेक वस्तू वाटप करण्यात आले. तसे भिवंडी लोकसभा खासदार बाळ्यामामा यांच्या विशेष उपस्थितीत दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. दरवर्षी गरीब गरजू नागरिकांना मदत करणारे, रात्री बेरात्री नागरिकांच्या मदतीला धावून जाणारे, अनेक सामाजिक उपक्रम प्रभागात राबवणारे, तसेच शासकीय योजना, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप असे अनेक शासकीय योजना, आरोग्य शिबिरे राबवणारे दयाशंकर शेट्टी आपल्या प्रभागात कार्य करत आहेत. वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना मोफत शालेय वस्तू वाटप, व्हीलचेअर, वॉकर, वृद्ध व्यक्तींना वॉकिंग स्टिक, छत्री वाटप, टॉयलेट चेअर अशा अनेक गोष्टी आपल्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आल्या. यावेळी शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. Bureau report, Discovery T V news.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday देव माणूस. Happy birthday to you.
आज ह्या ठिकाणी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील माजी नगरसेवक, माजी सभापती सन्मान सन्माननीय दयाशंकर शेट्टी यांचा आज वाढदिवस आहे. सगळ्यात पहिले तर माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आणि आमच्या पक्षाच्या वतीने देखील त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. शुभेच्छा देताना त्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात अशी देखील देवी मातेचरणी प्रार्थना करतो. आपण पाहत आहात, आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांग बांधवांसाठी जे काही वाटप होतं मी स्वतः समोरून पाहिलं. खूप चांगला उपक्रम या ठिकाणी देखील आणि वार्डात देखील सगळे शिवसैनिक त्या त्या शाखेत राबवत आहेत आणि खूप चांगली आणि स्तुत्य असा उपक्रम आहे आणि म्हणूनच मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचे देखील अभिनंदन करतोय आणि देवी मातेचरणी प्रार्थना करतोय त्यांच्या मनातील सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
माजी सभापती तथा माजी नगरसेवक दयाशंकर शेट्टी यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही शाखेतर्फे म्हणजे दया शेट्टी यांनीच लहान मुलांना वह्या वाटप, परत कॅलेंडर वाटप, छत्री वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांना जे अपंग आहेत त्यांना वॉकिंग ते स्टिक आणि व्हीलचेअर्स वगैरे आणल्यात आम्ही, वॉकर वगैरे आणलेत, ते वाटप करण्यात येत आहे. सेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धोरणातून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दया शेट्टी यांनी आपला वाढदिवस अत्यंत साधेपणाने आणि हे असे विविध प्रकारचे वस्तू वाटून एक समाजात आदर्श निर्माण केलेला आहे आणि एक लोकांना एक संदेश दिला आहे की बाबा एक साध्या पद्धतीने वा वाढदिवस करावा तर ज्येष्ठ नागरिकांची सेवा म्हणा किंवा आपले ज वॉकर हे वह्या पुस्तकं विद्यार्थ्यांना वह्या वाटप वगैरे या माध्यमातून आम्ही हा केलेला आहे प्रयत्न. दयाशंकर शेट्टी यांना माझ्यातर्फे वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा देतो.